आपण पाहत आहात K S news Marathi.
Sangli जिल्हा मच्छीमार संघ सांगली व्हाइस चेअरमनपदी संजय कांबळे यांची निवड. सांगली जिल्हा मच्छीमार संघ सांगली या संघाच्या व्हाइस चेअरमन पदाची निवडणूक आज सहाय्यक निबंधक सांगली मिरज येथे सहाय्यक निबंधक निवडणूक निर्णय अधिकारी दीपा खांडेकर मॅडम व सुरेश पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडले. या व्हाइस चेअरमन पदासाठी महाराष्ट्र राज्य मच्छीमार संघाचे उपाध्यक्ष महादेव नाना कदम यांच्या नेतृत्वाखाली संजय शिवाजी कांबळे यांनी अर्ज दाखल केला असता संघाचे चेअरमन व संचालक यांनी त्यांना बहुमताने पाठिंबा देऊन संजय कांबळे यांची बिनविरोध निवड करण्यात आली. या निवडीवेळी महाराष्ट्र राज्य मच्छीमार संघाचे उपाध्यक्ष महादेव नाना कदम, सांगली संघाचे चेअरमन सुरेश गोसावी, संघाचे संचालक सौ अर्चना महादेव कदम, माजी व्हाइस चेअरमन अविनाश भाई, संभाजी लवटे, गणेश कांबळे, महेश कदम, मंगेश माने, श्रीपती पाटील दादा, ताजुद्दीन मुलानी, रवींद्र कोकाटे, जब्बार शेख, अमित दुधाळ, अमोल आढाव व सांगली जिल्हा संस्था सभासद श्रावण तुप सौंदर्य, हर्षल साळे, शिवाजी बिसले, लक्ष्मण मोरे, प्रकाश देवकुडे, बाळासाहेब कोळेकर, गोविंद राठोड, संतोष गंगणे, भगवान गुजर, सांगली जिल्हा मच्छीमार संघाचे सेक्रेटरी नौशाद शेख आदी मान्यवर उपस्थित होते व संजय कांबळे यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या.
के एस न्यूज मराठी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.